नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत आत्ता चोरड्याच्या मैदानामध्ये आणि आपण पाहतात कोण कोण आलंय. हा भाग दुसरा आहे मित्रांनो आणि चोरड्याच्या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आलेली आहेत आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, यांचं नाव काय दोघांची?
हा नरसिंहपूरचा बाजी आहे.
मित्रांनो, नरसिंहपूरचा बाजी आणि रुद्रा दोघं एकत्रच पाळणार आहेत. दादा?
हो, एकच गाडी.
घरची गाडी पाळणार आहे मित्रांनो. हा नरसिंहपूरचा बाजी आणि तो रुद्रा. मित्रांनो, सुंदर अशी गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. चला बघूयात कोण कोण आले चोरड्याच्या मैदानामध्ये. भाग दुसरा आहे हा. मित्रांनो, मुळशीकरांचा सर्जा पण आलाय मैदानामध्ये. दादा, कसं नियोजन आहे आज?
आज ते हे बोळाशंकर.
कुठला?
सुजित भोसलेच्या नियोजनात.
बरं बरं, सुजित भोसले यांचे वाडकर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुझं?
माझं नाव आदित्य मोरे.
बरं, आणि गाव कोणतं?
गाव राजमाची.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलायस?
आज बालमाला घेऊन आलो.
मित्रांनो, बलमा आलाय राजमाचीचा. कसं नियोजन आहे आज काय?
आहे नियोजन चांगले आल्या बरं.
काले बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
आपलं नाव?
अजय पिसाळ.
बरं, चोराडे. आज कोणाला घेऊन आलाय?
आज हे काय आमचं डमरू.
डमरू. मित्रांनो, डमरू आणि बच्चा आणलाय चोराड्याचा डमरू आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बलमा पण आलाय. दादा, तुमचं नाव काय? बरं बरं, आणि कोणाबरोबर पळणार आहे आज बलमा? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बबल्या पण आलाय मैदानामध्ये. बबल्याचं गाव कुठलं आहे? गुरसाळे. आणि कोणाबरोबर आहे आज नियोजन कसं काय?
आज बेवघाट वजीर.
बेवघाटच्या वजीर बरोबर बबल्या पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
सुजित जगदाळ.
कुठलं गाव?
कुमठे.
कुमठे. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
साहेब.
मित्रांनो, साहेबराव आलाय बघा. आणि अजून दुसरी कुठली बैल आणली?
एक बाळू पाटील कुमठेकरांचा सोन्या.
सोन्या आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा केसरी बघा. दादा, तुमचं नाव काय?
बाळू पाटील.
बरं बरं, आणि आज केसरी कोणाबरोबर पाळणार आहे का असंच आणलंय अड्ड्यामध्ये?
नाही नाही नाही, हाय पायरा.
बरं.
सासपडचा बैल आहे तो.
सासपटचा बैल आहे.
हो.
बरं. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो हो.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
राजाराम बालगुडे.
बरं बरं, काय सांगाल आज कोणाला घेऊन आलाय?
आज आलाय गजा 4x4.
मित्रांनो, गजा 4x4 मैदानामध्ये दाखल झालेला आहे चोराड्याच्या. आज कसं नियोजन आहे दादा?
आजचं चांगलंच नियोजन आहे.
कोणाबरोबर पाहिला काय अंदाज तरी?
हाय, कळेल लवकरच.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, निमसाखरकरांचा भैरव पण आलाय. आज कसं नियोजन आहे भैया, कोणाबरोबर पाळणार आहे? हिंगणीचा, हिंगणीच्या काजल बरोबर पळताना दिसणार आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नेरकरांचा फकड्या पण आलाय. कसं नियोजन आहे दादा?
नियोजन हाय चांगलंच.
चांगलं नियोजन आहे. काय थंडी वाजते काय? हे काय मित्रांनो, शेकोटी पेटवली, वाजलेले 8:45, पण चांगलाच गारठा पडलाय कडाका. हा?
चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, गुणवरेकरांचा रायफल पण आलाय. ड्रायव्हर, कसं काय नियोजन आहे आज?
निखिल शेठ.
निखिल शेठ, खडक बसला. बरं, चला, शुभेच्छा दादा. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
निलेश भोसले.
बरं बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
पक्षाला आणलाय.
मित्रांनो, पक्षा 8484 गुळूंच्या मैदानात एक नंबर केलता का हो दादा? त्याच्याबरोबर वासरू होतं?
नाही, हे होता, बोहला होता.
बोला होता का?
हां.
बरं बरं, आणि आज कोणाबरोबर नियोजन आहे काय?
आज बलमावर आहे.
कुठला?
सातारा.
राजधानी एक्सप्रेस बलमाबरोबर नियोजन आहे. बरं मित्रांनो, बलमाबरोबर पळताना दिसणार आहे आपल्याला. चला, शुभेच्छा तुम्हाला. तर हे मासुरण्याचा बाजी पण आलाय. बाजीचं कसं नियोजन आहे दादा आज?
चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन केलं ना? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
ते मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल पण आलेली आहे मैदानामध्ये.
नमस्ते नमस्ते.
आज कसं नियोजन आहे दादा?
आज नियोजन आहे बावधनचं लक्ष आहे.
बावधनकरांच्या लक्षाबरोबर आपल्याला पळताना दिसणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
अरे.
गणेश धनाजी गायकवाड.
बरं बरं, आज कुठला बैल घेऊन आलायस तू?
कल्याणराव.
कल्याणराव आलाय मित्रांनो. कुठलं गाव आहे कल्याणराव रे?
कडला सांगोला.
कडला सांगोला. आणि कुणाबरोबर पळणार आहे काय माहिती?
पंढरपूरचा सोने.
सोन्या आहे. बरं, चल, शुभेच्छा तुला.
Thank
मित्रांनो, बाजी पण आलाय. मित्रांनो, लक्षा 4040 पण आलाय. कसं आहे मित्रांनो नियोजन आज? कोणाबरोबर पळणार आहे लक्षा?
आज कुमटकराचा लाडू.
लाडू बरोबर पळताना दिसणार आहे मित्रांनो लक्षा 4040. दादा, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महादे आलाय. महादेचं गाव कुठलं दादा? जाखणगाव. तुमचं नाव?
रामचंद्र मधने.
बरं, आज कसं नियोजन आहे?
खबालवाडी करा संघ पाहणार.
बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, महाकाले हा खबालवाडीचा. कुणाबरोबर आज नियोजन? बरं, रामेश्वरी. बरं, तुमचं नाव काय दादा? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा प्रेक्षकांना.
शिवराज इंगोले, कराडकरांचा सरकार.
काय नाव?
शिवराज इंगोले, कराड.
हां, नाव काय बैलाचं?
सरकार.
सरकार. कोणाबरोबर नियोजन आज दादा, कसं काय?
आज ते आमचे मित्र आहे ते आकाशूचे हर्षद पोर.
बरं, त्यांच्या बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
त्यांच्या इशारा बरोबर.
मित्रांनो, गोटकरांचा सर्जा पण आलाय. दादा, कसं आहे नियोजन काय आज?
आहे नियोजन खट आहे.
खट नियोजन केलंय का? बरं, चला, शुभेच्छा. खट नियोजन पण आहे, पण काय म्हणत होता तुम्ही, आज वाढदिवस कोणाचा आहे?
आज वाढदिवस आहे आमच्या महेशचा.
महेशचा वाढदिवस आहे. मग काय आज आहे देतोय बर्थडे गिफ्ट देतोय आज सरजा, हा? तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा महेश शेठ, हा? चला, धन्यवाद. हो, बोहला पण आलाय मैदानामध्ये. बोहलाचं कसं नियोजन आहे मित्रा? कुणी केलंय? ड्रायव्हरनेच केलंय का? हो, कसं नियोजन आहे आज हॉटेल ड्रायव्हर? गार गार लागते काय? बरं बरं, आज कसं नियोजन आहे बोलाचं?
बोला ती टेमघरचा बैल आहे.
बरं, मुंबईचा बैल आहे. बरं, चला, तुम्हाला दोघांना पण शुभेच्छा. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची आणबान शान, मावळ मुळशीकरांचा कोहिनूर, नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा आलाय मैदानामध्ये. बाक्या.